अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली असून प्रशासनाच्या वतीने नुकसानग्रस्त घरांची पाहणी करून पंचनामे केल्या जात आहेत. हे काम अधिक गतिशील करून नुकसान होऊनही नोंद करण्यात न आलेल्या घरांची नोंदी करत त्याचेही पंचनामे पूर्ण करा, अशा सूचना आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. रविवारी आमदार किशोर जोरगेवार यांनी मतदारसंघातील घुग्घुस येथे भेट देत येथील नुकसानग्रस्त भागाची अधिकाऱ्यांसह पाहणी केली. यावेळी पावसाने घर कोसळलेल्या पीडित कुटुंबांना आमदार किशोर जोरगेवार यांनी आर्थिक मदत केली आहे. मागील आठवड्यात संपूर्ण विदर्भासह चंद्रपुरात झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली आहे. परिणामी नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. प्रशासनाच्या वतीने सदर घरांचे पंचनामे करण्यात येत आहेत. आमदार किशोर जोरगेवार यांच्या सूचनेनंतर शहरात नुकसान झालेल्या घरांची यंग चंदा ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी करत आर्थिक मदत केली आहे. दरम्यान आमदार किशोर जोरगेवार यांनी घुग्घुस येथील नुकसानग्रस्त घरांची पाहणी केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांचीही उपस्थिती होती.